नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5076 रुपये क्विंटल जातोय लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5276 26 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव बोधेगाव येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर येथे अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 5560 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.